नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जे 60 दिवसाचे GKचे चॅलेंज घेतलेले आहे, ज्याचा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहे आणि तुम्हाला तो व्हिडिओ आवडत आहे म्हणून तुम्ही ते लाईकसुद्धा देत आहे. आपण 60 दिवसामध्ये संपूर्ण GK cover करत आहे. त्याचप्रमाणे आपण GKचे व्हिडिओ रोज संध्याकाळी 6:30ला पाहत असतो. 6:24ला तुम्हाला दररोज तो व्हिडिओ मिळतो. तसेच मराठी व्याकरण हा विषयसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो एक गेम चेंजर आहे. तुमचा स्कोर वाढवण्यात, तुमचा जास्त कट ऑफमध्ये मार्क मिळवण्यात मराठी व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण जे जे महत्त्वाचे मेन टॉपिक आहेत मराठी व्याकरणामध्ये ते सर्व आपण प्रश्न आणि उत्तर या बेसिसवर कव्हर करणार आहोत. आणि बेसिकपासून म्हणजे व्याख्येपासून तर प्रकार असो, उदाहरण असो, सर्व घटक आपण प्रश्न उत्तरामधून शिकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जर त्याच प्रकारचा प्रश्न आला तर तुमचा मार्क जाणार नाही. तर आज पाहणार आहे आपण समास. समासमध्ये संपूर्ण समास आपण पाहणार आहे, नंतर प्रयोग आणि नंतर अलंकार या प्रकारे आपण व्हिडिओ पाहत राहू. आणि याच प्रकारे आपण सर्व मराठी व्याकरण कव्हर करू. तुम्हाला याची एक प्लेलिस्ट मिळून जाईल ज्यामध्ये तुम्हाला सर्व ते पॉईंट कव्हर होतील. चला तर सुरुवात करूया Marathi Vyakaran by One Complete Education. पहा, सुरुवातीला आपण मूलभूत संकल्पना यावर काही प्रश्न पाहू. पहिला प्रश्न, समास या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? तर शब्दांची काटकसर किंवा एकत्र करणे. प्रश्न 2, दोन किंवा अधिक शब्द एकत्र येऊन तयार होणाऱ्या नवीन शब्दाला काय म्हणतात? तर सामासिक शब्द. नंतर पहा, सामासिक शब्दाची फोड करून दाखविण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर विग्रह. हा पॉईंट विचारलेला आहे. ठीक आहे. नंतर समासात कमीत कमी किती शब्द पदे एकत्र येतात? तर 2. पुढचा प्रश्न, समासाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर 4 प्रकार. वर्ग 5वीचा विद्यार्थी जरी असेल तरी तो सुद्धा समासाचे उदाहरणावर किंवा प्रश्नांवर उत्तर देणार याची नक्की गॅरंटी घेतो मी या सर्व आपल्या प्रश्नपत्रिकामध्ये. पुढे पहा पुढचा प्रश्न, कोणत्या समासात पहिले पद महत्त्वाचे असते? तर अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते. कोणत्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असते? तर तत्पुरुष समास. कोणत्या समासात दोन्ही पदे महत्त्वाची असतात? तर द्वंद्व समास. नंतर कोणत्या समासात दोन्ही पदे गौण असून तिसऱ्याच पदाचा बोध होतो? तर बहुव्रीहि समास. एकदम सोप्या भाषेत आपण शिकत आहे. नंतर संस्कृतमधील उपसर्ग लागून तयार होणारे शब्द कोणत्या समासात येतात? तर अव्ययीभाव समासात. ते उपसर्ग कोणते आहेत तुम्हाला माहीत असतील, आ, यथा, प्रति. आणि उपसर्ग म्हणजे मित्रांनो जे शब्दाच्या सुरुवातीला लागतात आणि प्रत्यय म्हणजे जे शब्दाच्या शेवटी लागतात. पहा पुढे, शब्दांची द्विरुक्ती होऊन तयार झालेले शब्द कोणत्या समासात येतात? तर अव्ययीभाव समास. उदाहरणार्थ घरोघरी. द्विरुक्ती म्हणजेच एकच शब्द दोन वेळा. नंतर विग्रह करताना विभक्ती प्रत्ययांचा वापर कोणत्या समासात होतो? तर तत्पुरुष समासात. ठीक आहे, याआधी पाहिला आपण संस्कृत उपसर्ग अव्ययीभाव समास, विभक्ती प्रत्ययांचा वापर तत्पुरुष समास. नंतर पहा, आणि, व, किंवा, अथवा ही उभयान्वयी अव्यय कोणत्या समासात वापरली जातात? तर द्वंद्व समास. संख्यावाचक विशेषण पहिले पद असणारा समास कोणता? तर Dwigu Samas. आपण प्रत्येक समास व त्यांचे उपप्रकार सुद्धा पाहणार आहे. पुढचा प्रश्न, ज्या समासात वगैरे या अर्थाचा समावेश होतो तो कोणता? तर समाहार द्वंद्व समास. कोणता शब्द? वगैरे, लक्षात ठेवायचं. चला आता आपण पाहू अव्ययीभाव समास यांचे येणारे काही प्रश्न. पहा, यथाशक्ती या शब्दाचा समास ओळखा, तर अव्ययीभाव समास आणि यथाशक्ती म्हणजेच शक्तीप्रमाणे. नंतर आजन्म या शब्दाचा विग्रह काय? तर जन्मापासून. समास कोणता? तर अव्ययीभाव समास. नंतर आहे आमरण या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास. विग्रह कसा होईल? मरेपर्यंत. प्रश्नामध्ये विग्रह सुद्धा विचारला जातो आणि प्रकार सुद्धा विचारला जातो. आपण दोन्ही घटक समावेश केलेले आहे. नंतर प्रतिदिन या शब्दाचा विग्रह करा. प्रत्येक दिवशी समास कोणता? तर अव्ययीभाव समास. नंतर गावोगावी या शब्दाचा समास सांगा, तर अव्ययीभाव समास. इथे द्विरुक्ती झाली आहे, याच्या आधी आपण पाहिलेला आहे. द्विरुक्ती फक्त अव्ययीभाव समासामध्ये होते आणि गावोगावी म्हणजेच प्रत्येक गावी. नंतर पहा, दारोदार या शब्दाचा विग्रह काय? तर प्रत्येक दारी, समास अव्ययीभाव. नंतर घरोघरी याआधी आपण प्रश्न पाहिला, समास कोणता? अव्ययीभाव समास, विग्रह प्रत्येक घरी. नंतर पहा, दिवसेंदिवस या शब्दाचा विग्रह करा. प्रत्येक दिवशी, समास अव्ययीभाव. गल्लोगल्ली या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास आणि विग्रह कसा होईल? प्रत्येक गल्लीत. इथे सुद्धा द्विरुक्त झालेला आहे, इथे सुद्धा द्विरुक्त झालेले आहे. नंतर पदोपदी द्विरुक्त अव्ययीभाव समास आणि विग्रह कसा होईल? प्रत्येक पावलावर. नंतर पहा, यथाक्रम, यथाक्रम या शब्दाचा समास सांगा, तर अव्ययीभाव समास, विग्रह कसा होईल? क्रमाप्रमाणे. नंतर यथामतीचा विग्रह काय होईल? तर मतीप्रमाणे म्हणजेच बुद्धीप्रमाणे. मती हा शब्द तुम्ही खूप वेळा ऐकला असेल महात्मा फुले यांच्याकडून. काय म्हणत होते ते? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ठीक आहे, पुढचा प्रश्न, बरहुकुम या शब्दाचा समास ओळखा, तर अव्ययीभाव समास आणि विग्रह होतो हुकुमाप्रमाणे.
नंतर आहे बिनशर्त या शब्दाचा विग्रह करा, तर शर्ती शिवाय, समास अव्ययीभाव. नंतर बिनचूक या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास, चुकी शिवाय. नंतर पहा गैरहजर या शब्दाचा विग्रह काय? तर हजेरी शिवाय, समास अव्ययीभाव. पुढचा प्रश्न, बेलाशक या शब्दाचा समास सांगा, तर अव्ययीभाव समास आणि विग्रह होतो शंके शिवाय. नंतर जागोजागी या शब्दाचा विग्रह प्रत्येक जागी, समास अव्ययीभाव. नंतर हरघडी या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास, विग्रह होतो प्रत्येक घडीला. नंतर दररोज या शब्दाचा विग्रह करा, तर प्रत्येक दिवशी, समास अव्ययीभाव समास. नंतर पहा बिनधास्त या शब्दाचा समास ओळखा, तर अव्ययीभाव समास, विग्रह होतो धास्ती शिवाय. नंतर यथावकाश चा विग्रह काय? तर अवकाशाप्रमाणे, समास अव्ययीभाव. नंतर गैरशिस्त या शब्दाचा समास सांगा, तर अव्ययीभाव समास, शिस्ती शिवाय. नंतर दरसाल चा विग्रह काय? तर प्रत्येक सालाला म्हणजेच वर्षी, समास अव्ययीभाव समास. पुढचा प्रश्न, हरकाम्या या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास, विग्रह होतो प्रत्येक काम करणारा. नंतर पहा प्रतिक्षण चा विग्रह करा, प्रत्येक क्षणाला, समास अव्ययीभाव. नंतर बेमालूम या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास, विग्रह होतो माहिती शिवाय. असे जे शब्दाला सोडून काही अर्थ असतात, विग्रह असतात, ते सुद्धा लक्षात ठेवायचे. नंतर वारंवार चा विग्रह काय? तर प्रत्येक वेळी, अनेकदा, समास अव्ययीभाव. नंतर रातोरात या शब्दाचा समास कोणता? तर अव्ययीभाव समास, रात्रीच्या रात्री. नंतर खालोखाल, जिथे द्विरुक्ती तुम्हाला दिसेल मित्रांनो तिथे तुम्हाला समास अव्ययीभावच मिळेल. खालोखाल या शब्दाचा विग्रह होतो एकाच्या खाली एक. आता पाहू आपण तत्पुरुष समास. पहा प्रश्न, सुखप्राप्त या शब्दाचा समास ओळखा, तर द्वितीय तत्पुरुष सुखाला प्राप्त. आपण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपण जेव्हा यूट्यूबवर अभ्यास करतो, कोणताही चॅनल असो, कोणीही शिक्षक असो, तर तुमचा जो बेसिक आहे तो बेसिक कन्सेप्ट हा बुकमधूनच झालेला असावा. डायरेक्ट तुम्ही यूट्यूबच्या अभ्यासावरून एक्झाम देऊ शकता का? नाही. पण तुम्ही या व्हिडिओमार्फत जे रिव्हिजन करता, जे नोट्स करता, जे तुम्हाला कमी वेळेत जास्त अभ्यास करण्यास मदत करतात, ते तुम्ही यूट्यूबवर करू शकता, जेणेकरून तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो पाहू शकता की तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये कुठे कमी पडत आहे आणि अभ्यास कसा करावा आणि काय करू नये या दोन्ही गोष्टींवर आपण या चॅनलवर बोललेलो आहे. खूप जणांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे, ज्यांनी नाही पाहिला तो त्यांनी पाहून घ्यावा.
आणि अंकगणित बुद्धिमत्ताबद्दल जर बोलायचं झालं तर त्याबद्दल तुम्हाला अंक अक्षर या चॅनलवर स्पष्टीकरण मिळून जाईल की अभ्यास कसा करायचा. ठीक आहे. नंतर पहा, कृष्णार्पणचा विग्रह काय? तर कुणाला, कृष्णाला अर्पण, प्रत्यय विभक्ती चतुर्थी तत्पुरुष. नंतर तोंडपाठ या शब्दाचा समास कोणता? तर तृतीया तत्पुरुष, विग्रह तोंडाने पाठ. नंतर भक्तिवश चा विग्रह करा, भक्तीने वश, तृतीया तत्पुरुष. नंतर बुद्धिजळ या शब्दाचा समास सांगा, तर तृतीया तत्पुरुष, बुद्धीने जळ. तुम्हाला इथे आणखी एक गोष्ट लक्षात आली असेल, तुम्हाला जर समास चांगल्यापैकी करायचा असेल तर तुम्हाला विभक्तीसुद्धा येणे आवश्यक आहे, विभक्तीसुद्धा माहीत असणे आवश्यक आहे. कोणत्या विभक्तीचे एकवचनी अनेकवचनी प्रत्यय काय आहेत. आणि मराठी व्याकरण करताना तुम्हाला जी सुरुवात आहे ती वर्णापासून सुरुवात करावी लागेल. वर्ण, वर्णमाला, त्याचे प्रकार, मग नाम, सर्वनाम, शब्दाच्या जाती, नंतर मग प्रयोग, समास, अलंकार या प्रकारे तुम्हाला अभ्यास करावा लागेल. मग ते मराठी व्याकरण असो, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या सर्व घटकात तुम्हाला बेसिकपासून सुरुवात करावी लागेल. नंतर पहा, कष्टसाध्यचा विग्रह काय? तर कष्टाने साध्य, तृतीया तत्पुरुष. नंतर देशभक्ती या शब्दाचा समास कोणता? तर चतुर्थी तत्पुरुष, देशासाठी भक्ती. नंतर क्रीडांगणचा विग्रह करा, तर क्रीडेसाठी अंगण, चतुर्थी तत्पुरुष. नंतर पूजाद्रव्यचा शब्दाचा समास ओळखा, तर चतुर्थी तत्पुरुष, पूजेसाठी द्रव्य. नंतर आहे गाई रान चा विग्रह काय? तर गाईसाठी रान, समास चतुर्थी तत्पुरुष. नंतर पहा, ऋणमुक्त या शब्दाचा समास कोणता? तर पंचमी तत्पुरुष, ऋणातून मुक्त. नंतर चोर भय चा विग्रह सांगा, चोरापासून भय, पंचमी तत्पुरुष. नंतर जातीभ्रष्ट या शब्दाचा समास कोणता? तर पंचमी तत्पुरुष, जातीतून भ्रष्ट. नंतर आहे राजवाडा चा विग्रह काय? तर राजाचा वाडा, षष्ठी तत्पुरुष. नंतर आहे देवपूजा या शब्दाचा समास ओळखा, तर षष्ठी तत्पुरुष, देवाची पूजा. नंतर पहा, आमराईचा विग्रह करा, आंब्याची राई, षष्ठी तत्पुरुष. नंतर आहे घर जवाई या शब्दाचा समास कोणता? तर सप्तमी तत्पुरुष, घरातील जवाई. वनभोजनचा विग्रह काय? तर वनातील भोजन, सप्तमी तत्पुरुष. नंतर आहे स्वर्गवास या शब्दाचा समास सांगा, तर सप्तमी तत्पुरुष, स्वर्गातील वास. नंतर पोळपाटचा विग्रह काय? तर पोळीसाठी पाट, चतुर्थी तत्पुरुष.
तर मित्रांनो, आता आपण पाहू Karmadharay समास. तर पहा, महाराष्ट्र या शब्दाचा समास कोणता? Karmadharay, महान असे राष्ट्र. नंतर आहे रक्तचंदन चा विग्रह काय? तर रक्तासारखे चंदन, Karmadharay समास. नंतर महादेव या शब्दाचा समास सांगा, तर Karmadharay समास, विग्रह होतो महान असा देव. नंतर आहे घनश्याम चा विग्रह करा, तर घनासारखा श्याम, समास Karmadharay. नंतर आहे कमलनयन या शब्दाचा समास कोणता? तर Karmadharay समास, कमलासारखे नयन. नंतर आहे मुखचंद्राचा विग्रह काय? तर चंद्रासारखे मुख, Karmadharay समास. नंतर आहे भाषांतर या शब्दाचा समास ओळखा, तर Karmadharay समास, अन्य अशी भाषा, असे वेगळे लिहून ठेवावे ज्याचे विग्रह शब्दाच्या वेगळे होतात. नंतर विद्याधनचा विग्रह काय? विद्या हेच धन, Karmadharay समास. नंतर आहे भवसागर या शब्दाचा समास कोणता? तर Karmadharay समास, भव हाच सागर. नंतर आहे सुवास चा विग्रह सांगा, तर चांगला वास म्हणजेच सुवास, तर समास होतो Karmadharay समास. नंतर आहे पुरुषोत्तम या शब्दाचा समास कोणता? तर Karmadharay समास, उत्तम असा पुरुष. नंतर पितांबर विग्रह काय? तर पित म्हणजेच पिवळे असे अंबर, Karmadharay समास. नंतर पंचवटी या शब्दाचा समास कोणता? तर Dwigu Samas, 5 वडांचा समूह. नवरात्र विग्रह काय? तर 9 रात्रींचा समूह, Dwigu Samas. नंतर सप्ताह या शब्दाचा समास सांगा, तर Dwigu Samas, 7 दिवसांचा समूह. नंतर आहे त्रिभुवनचा विग्रह करा, तर 3 भुवनांचा समूह, Dwigu Samas. नंतर चतुर्मास या शब्दाचा समास कोणता? तर Dwigu Samas, 4 महिन्यांचा समूह. पंचामृतचा विग्रह काय? तर 5 अमृतांचा समूह, Dwigu Samas. नंतर आहे बारभाई या शब्दाचा समास ओळखा, तर Dwigu Samas, 12 भावांचा समूह, खूप वेळा विचारण्यात येतो. नंतर चौघडीचा विग्रह करा, तर 4 घड्यांचा समूह, Dwigu Samas. असाच आपण एक सुरुवातीला पाहिला होता हरघडी, तो होता अव्ययीभाव समास. ठीक आहे. नंतर पाहू आपण द्विगु व मध्यम पदलोपी समासाचे काही उदाहरणं. पहा, त्रैलोक्य या शब्दाचा समास कोणता? तर Dwigu Samas, 3 लोकांचा समूह. दश दिशाचा विग्रह काय? तर 10 दिशांचा समूह, Dwigu Samas. नंतर पुरणपोळी या शब्दाचा समास कोणता? तर मध्यम पदलोपी समास, पुरण घालून केलेली पोळी. नंतर बटाटे वडा, तर या शब्दाचा विग्रह काय? तर बटाटे घालून केलेला वडा, मध्यम पदलोपी समास. नंतर आहे कांदे पोहे या शब्दाचा समास सांगा, तर मध्यम पदलोपी समास, कांदे घालून केलेले पोहे. नंतर पहा मध्यम पदलोपीचे समास काही प्रश्न. मामे भाऊचा विग्रह मामे भाऊ म्हणजेच मामाकडचा भाऊ, मध्यम पदलोपी समास. नंतर आहे लंगोटी यार या शब्दाचा समास कोणता? तर मध्यम पदलोपी समास, लंगोटी घालत आल्यापासूनचा यार. नंतर आहे साखर भातचा विग्रह काय? तर साखर घालून केलेला भात, मध्यम पदलोपी समास. नंतर आहे घोडेस्वार या शब्दाचा समास सांगा, तर मध्यम पदलोपी समास, घोड्यावर बसलेले स्वार. नंतर बालमित्रचा विग्रह काय? तर बालपणापासून मित्र, मध्यम पदलोपी समास.
आता पाहू आपण उपपद व नत्र तत्पुरुष समास. पहा, पंकज या समासाचा समास कोणता, या शब्दाचा समास कोणता? तर उपपद तत्पुरुष, पंकात जन्मलेला. नंतर शेतकरीचा विग्रह काय? तर शेती करणारा, उपपद तत्पुरुष. नंतर आगलाव्या या शब्दाचा समास सांगा, तर उपपद तत्पुरुष समास, आग लावणारा. नंतर नास्तिकचा विग्रह करा, आस्तिक नाही ज्याला असा तो नास्तिक, नत्र तत्पुरुष समास. नत्र म्हटलं तर नाही या विग्रहामध्ये हा शब्द असतो. ठीक आहे. नंतर पहा, आई वडील या शब्दाचा समास, तर इतरेतर द्वंद्व समास, आई आणि वडील. बहीण भाऊचा विग्रह काय? तर बहीण आणि भाऊ, इतरेतर द्वंद्व समास. राम लक्ष्मण या शब्दाचा समास सांगा, तर इतरेतर द्वंद्व समास, राम आणि लक्ष्मण. नंतर आहे दिवस रात्रचा विग्रह करा, दिवस आणि रात्र, इतरेतर द्वंद्व समास. नंतर पहा, द्वंद्व समासमधील वैकल्पिक समास पाहू. पहा, खरे खोटे या शब्दाचा समास कोणता? तर वैकल्पिक द्वंद्व समास, खरे किंवा खोटे. नंतर पाप पुण्यचा विग्रह काय? तर पाप किंवा पुण्य, वैकल्पिक द्वंद्व समास. नंतर सत्य सत्य या शब्दाचा समास सांगा, तर वैकल्पिक द्वंद्व समास, सत्य किंवा असत्य. नंतर बरे वाईटचा विग्रह करा, बरे किंवा वाईट, वैकल्पिक द्वंद्व समास. वैकल्पिक म्हणजेच विकल्प. आता पाहू आपण द्वंद्व समासमधील समाहार द्वंद्व समास. पहा, भाजीपाला या शब्दाचा समास कोणता? तर समाहार द्वंद्व समास. याचा विग्रह कसा होतो? भाजीपाला आणि इतर. म्हणजे सरळ सरळ शब्दाचा विग्रह असा होईल ज्या विग्रहामध्ये तो घटक आणि सोबत इतर घटक. ठीक आहे. नंतर मीठ भाकरीचा विग्रह काय? तर मीठ भाकरी आणि इतर साधे जेवण, समाहार द्वंद्व समास. नंतर आहे केर कचरा या शब्दाचा समास सांगा, तर समाहार द्वंद्व समास, केर कचरा व इतर टाकाऊ पदार्थ. नंतर अंथरून पांघरून विग्रह करा, तर अंथरून पांघरून व इतर, समाहार द्वंद्व समास. नंतर पहा Bahuvrihi समास, यामध्ये नीलकंठ या शब्दाचा समास कोणता? तर बहुव्रीहि समास, निळा आहे कंठ ज्याचा शंकर. नंतर वक्रतुंडचा विग्रह काय? तर वक्र आहे तुंड ज्याचे असा गणपती, बहुव्रीहि समास. नंतर लंबोदरचा समास सांगा, तर बहुव्रीहि समास, लंब आहे ज्याचे उदर असा तो गणपती. ठीक आहे. दशाननचा विग्रह करा, तर 10 आनंद आहे ज्याला तो रावण, बहुव्रीहि समास. नंतर पहा अनाथ या शब्दाचा समास कोणता? तर बहुव्रीहि समास, नाही नाथ ज्याला असा तो अनाथ. नंतर अनंतचा विग्रह काय? तर नाही अंत ज्याला असा अनंत, नत्र बहुव्रीहि समास, नत्र बहुव्रीहि समास. ठीक आहे. नंतर तुम्हाला म्हटलं नत्र असेल तर विग्रहामध्ये नाही येणार. नंतर सनाथ या शब्दाचा समास सांगा, तर सह बहुव्रीहि समास, नातासह आहे म्हणजेच सह सह आहे. ठीक आहे. नंतर षडाननचा विग्रह करा, तर सहा आनंद ज्याला. नंतर सुलोचना या शब्दाचा समास कोणता? तर बहुव्रीहि समास, सुंदर लोचन जिचे.
ठीक आहे. नंतर सहकुटुंबाचा विग्रह करा, तर कुटुंबासहित सहबोरवी समास. नंतर चतुर्भुज समास कोणता? तर बहुव्रीहि समास, चार भुजा ज्याला असा विष्णू. नंतर पद्माक्षीचा विग्रह करा, तर पद्मासारखे अक्ष जिचे असा बहुव्रीहि समास. समास कोणता? तर बहुव्रीहि समास. ठीक आहे. नंतर पांढरपेशी या शब्दाचा समास कोणता? तर बहुव्रीहि समास, पांढरा पेशा ज्याचा. नंतर आहे भोजन भाऊचा विग्रह काय? तर भोजनापुरता भाऊ, मध्यम पदलोपी समास. नंतर आता संकीर्ण प्रश्न आहेत, म्हणजे हे खूप वेळा विचारण्यात येतात. नंतर जलद म्हणजेच ढग या शब्दाचा समास कोणता? तर उपपद तत्पुरुष समास, जल देणारा. नंतर युधिष्ठिरचा विग्रह काय? तर युद्धात स्थिर अलूक तत्पुरुष समास. नंतर पहा वनचरचा विग्रह काय? तर वनात चढणारा उपपद तत्पुरुष समास. राजवाडा आणि राजगृह यात फरक काय? तर राजवाडा म्हणजे षष्ठी समास आणि राजगृह Karmadharay Samas. नंतर अनाथ नास्तिक यात काय फरक आहे? तर अनाथ बहुव्रीहि समास, नास्तिक नत तत्पुरुष समास. नंतर सपत्निक या शब्दाचा समास सहबोरवी समास, पत्नी सह. नंतर आहे नरोत्तमचा विग्रह काय? नरात उत्तम सप्तमी तत्पुरुष समास. वांगी भात या शब्दाचा समास कोणता? तर मध्यम पदलोपी समास, वांगी घालून केलेला भात. नंतर गुळदानीचा विग्रह काय? तर गुळ घालून केलेले दानी, मध्यम पदलोपी समास. नंतर आहे नवरदेवचा विग्रह काय? तर Karmadharay Samas, नवर असलेला देव. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समास हा घटक पाहिलेला आहे. समासामधील जितकेही प्रश्न आलेले होते, जितकेही महत्त्वाचे जे शब्द होते ते आपण घेतलेले आहे. फक्त इतकेच नाही तर जे आहेत अवेलेबल जे शब्दसंग्रहामध्ये आपण ते सर्व एका वेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊ.